प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहरात मंत्री छगन भुजबळ यांच्या पुढाकारातून येवला शहर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. येवला नगर परिषद तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येवला शहर यांच्या संयुक्त विद्यमाने मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून दिनांक तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान लोकसभातून येवला शहर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या हस्ते फत्तेबुरुज नाका या ठिकाणाहून करण्यात आला. याप्रसंगी मुख्याधिकारी तुषार आहेर, स्वच्छता निरीक्षक सागर झावरे, माजी नगरसेवक दत्ता निकम, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, सुनील पैठणकर, विशाल परदेशी, विक्की बिवाल, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, गणेश मेंब गवळी, शफीक मेंबर आदींसह येवला नगरपालिकेचे कर्मचारी व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.